सोलापूर शहरातील महापुरुषांच्या पुतळ्याकडे महापालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष होत असून यावर उपाययोजना न झाल्यास आंदोलन करू, असा इशारा संभाजी आरमारच्या वतीनं देण्यात आला.
सोलापूर शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यांकडे महापालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. या ठिकाणी सीसीटीव्ही बसवण्यात यावेत, पुतळ्यांच्या बाजूनं कंपाऊंड बांधावं, सिक्युरिटी गार्ड ठेवावेत. जर महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यास आंदोलन उभा करू, असा इशारा संभाजी आरमारच्या वतीनं महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांना शिवाजी वाघमोडे यांनी निवेदनाद्वारे दिला. देशाच्या स्वातंत्र्यासाठी महान योगदान देणारे नेताजी सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक तसंच महात्मा गांधी, यशवंतराव चव्हाण या महापुरुषांसह अनेक पुतळे सोलापुरात आहेत. त्यांनी देशाप्रती दिलेल्या योगदानाचं स्मरण नवीन पिढीला व्हावं, त्यांच्या जीवन संघर्षातून प्रेरणा मिळावी या उदात्त हेतूनं हे पुतळे उभारले जातात. मात्र आज अनेक महापुरुषांच्या पुतळ्यांची दयनीय अवस्था झाली आहे. सोलापूर महापालिकेचं या पुतळ्यांकडे अक्षम्य असं दुर्लक्ष झालेलं आहे. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा असं म्हणत देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांती लढा उभारणाऱ्या आझाद हिंद सेनेचे जनक नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळा परिसराला तर गटारीचं स्वरूप आलं आहे. ही देशप्रेमी जनतेसाठी अतिशय वेदनादायी बाब आहे. जुलमी ब्रिटिश सरकारविरुद्ध लढणाऱ्या या महान सेनानींच्या पदरी स्वतंत्र भारत देशात अशी उपेक्षा यावी याहून मोठं दुर्दैव ते काय. सोलापूर शहरातील सर्व पुतळ्यांची पाहणी संभाजी आरमारच्या पदाधिकाऱ्यांसमवेत करून पुतळ्यांची अवहेलना होणार नाही याची योग्य ती खबरदारी घ्यावी, अन्यथा संघटनेला याविरुद्ध मोठं आंदोलन उभं करावं लागेल याची नोंद घ्यावी, असा इशारा संभाजी आरमारच्या वतीनं देण्यात आला. दरम्यान यावेळी पालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी या संदर्भात झोन अधिकाऱ्यांना फोन करून महापुरुषांच्या पुतळ्याजवळील घाणीचं साम्राज्य काढण्यात यावं, परिसरात सुशोभीकरण करण्यात यावं अशा सूचना दिल्या. यावेळी शशिकांत शिंदे, सागर ढगे, सोमनाथ मस्के, स्वप्नील इराबत्ती, राजू आखाडे, अभिषेक पलनारी, सुधाकर करणकोट आदी उपस्थित होते.
सोलापूर शहरातल्या महापुरुषांच्या पुतळ्यासंदर्भात आज वृत्तपत्रामध्ये बातमी छापून आलेली आहे की नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्यासमोर गटारीचं स्वरूप निर्माण झालेलं आहे आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं जाणीवपूर्वक याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. हे आम्ही आज महानगरपालिकेच्या प्रशासन अधिकारी माननीय उपायुक्त लोकरे साहेबांना निवेदन दिले आहे. सोलापूर शहरातल्या महात्मा गांधींचा पुतळा असू द्या, नेताजी सुभाषचंद्र बोसचा पुतळा असू द्या, आपलं लोकमान्य टिळकांचा पुतळा असू द्या, ह्या लोकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं ज जीवन वेचलं, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा या वाक्याप्रमाणे त्यांनी देशाचे देशात स्वातंत्र्यासाठी लढा उभा केला आणि त्याच नेताजी सुभाषचंद्र बोसांचा पुतळा आज गटारीच्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. हे आपल्या महानगरपालिकेला काळीमा फासणारी गोष्ट आहे. महानगर प्रशासनाने महानगरपालिकाच्या प्रशासनाला जरा तरी लाज वाटली पाहिजे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा या अगोदर देखील त्या पुतळ्याची विटंबना झाली होती. त्या परिसरात जाणीवपूर्वक काही समाजकंटका करून त्या पुतळ्याची विटंबना केली जाते, त्या परिसरात नासधूस केली जाते. आम्ही महानगरपालिका आयुक्तांना या अगोदर पण निवेदन दिलं होतं की तिथं सी सी टी व्ही कॅमेरे बसवा, तिथं सिक्युरिटी गार्डची सोय करा, संरक्षणासाठी जे जे उपाययोजना करता येतील ते सर्व करा. पण महानगरपालिकेने कुठल्याही पद्धतीची उपाययोजना तिथं केलेली दिसत नाही.